हा विश्वास केवळ बोलून याच्या कृतीने आपण तयार केला आज मला आपल्या सगळ्यांच्या वतीनं राऊत साहेबांना सांगायला आवडेल की शिवसैनिक अशा आंदोलनात उतरले की आंदोलनातून एक लाख क्विंटल ज्वारी खरेदी करायला भाग पाडलं प्रशासनाला असं आंदोलन झालं म्हणजे पंतप्रधान म्हणतात आहे की आंतरराष्ट्रीय तृण झाड वर्ष साजरा करा बावन्न लक्षात घ्या भाजपाची नीती म्हणजे पंतप्रधान म्हणतात आंतरराष्ट्रीय ज्वारी लावा बाजरी लावा बरोबर सोयाबीन लावा पण विकत घ्यायची याची बोल नाही पंजाब आणि हरियाणातलं शंभर टक्के धान्य सरकार खरेदी करत पण माझ्या महाराष्ट्रातलं पंचवीस टक्के धान्य खरेदी केलं पाहिजे हे धोरण असताना केवळ पाच टक्के ज्वारी खरेदी करून त्यांनी कुलूप लावलं होतं ते कुलूप उघडून एक लाख क्विंटल ज्वारी गर्दी करायला शिवसेनेने आणि महाविकास आघाडीने भाग मारलं हे पण शेतकऱ्यांना तिला आता हजार रुपयाचा मोबदला शिवसेनेच्या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिळतोय हे आपल्या आंदोलनाचं यश आहे आपण या भाजप वेगळी प्रेम करत नाही शेतकऱ्यांवर आपण शेतकऱ्यांच्या मागे शिवसेना कशी लक्षामध्ये तुम्ही या आपला लागणार आहे भाऊसाहेब आम्ही आम दुसरं आंदोलन केलं दूध संघाचे आमदार आहेत जळगाव जिल्हा चाळीजवळ आतूत नाहीत आज मी तुम्हाला पुरवडला आणि दूध धव क्रांतीकडे आमच्या तालुक्याची ओळख असताना ज्याच्या काही गाय नाही बैस नाही डेरी नाही असा एक मुजोड त्या ठिकाणी दूध चेअरमन करून पंचवीस हजार दूध उत्पादकांना अनुदानापासून वंचित ठेवण्याचं पाच हे दूध साध्याचे चेअरमन करताय का नाही हे पण सांगा लक्षामध्ये घ्या करताय का नाही अनुदान मिळताय का आमचा सकाळी चार राऊत दूध काढायचं पोटाच्या त्या ठिकाणी चिपटा घेऊन मुलाला खाऊ बिवाय तरी परंतु माझ्या गाय बैस माझी ती धन आहे तिला जपलं पाहिजे आणि अशा उद्याचा घाम जर कोणी त्या ठिकाणी आपला जर तरी चोरत असेल तर या घाम चोरणाऱ्यापासून पण आपण आता सावध त्यांना जागा दाखवली पाहिजे जॉईन भावने साहेब देवेंद्र फडणवीस हे आमच्या जिल्ह्यात आले लोकस नेत जळगावला फॉर्म भरायला आले पातोरेला आले अस्मितासाठी आम्ही पातुरेला राजू दादा काय सांगितलं त्यांनी की कपाशीला भावांतर योजना दे बोलले का नाही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की कपाशीला भावांतर देईल मात्र दुसऱ्या दिवशी अजित पवार म्हणे अनुदान देऊ ते शिंदे म्हणे मदत देऊ आणि देवेंद्र फडणवीस म्हणे आम्ही भावांतर योजना देऊ म्हणजे या तिघांचा एकच सुगा नाहीये एक म्हणतो जनगण एक म्हणतो वंदे मात्र एक म्हणतो सारे त्रास यांच्या यांचा तमाशा चालवला यांनी आणि दुर्दैवाने या देवेंद्र फडणवीसांनी ज्या पाच पाच हजारच्या सभेत सांगितलं की भावांतर म्हणजे काय भावातलं अंतर सहा हजार भाव होता आम्हाला आठ हजार पाहिजे होता आम्हाला दोन हजार रुपये क्विंटलला पाहिजे होते एक ग्री पाच जरी पकडला तर दहा हजार एक हेक्टर म्हणजे अडीच एकर पकडले तर पंचवीस हजार पाहिजे होते यांनी पाच हजार रुपये मदत भेटून मारली म्हणजे क्विंटल ला दोनशे रुपये रोजगार हमीची सुद्धा मजुरी रुपये आहे म्हणजे रोजगार हमीच्या मजुरापेक्षा कमी किंमत आमच्या कापूस उत्पादन शेतकऱ्यांची करणार असाल तर या भाजपाला आता तरी आपण जागा दाखवणार का नाही आणि तो राऊ साहेबांना आपल्याला शब्द द्यायचा आहे की कापूस दूध ज्वारी उत्पादकांचा जर छळ करत असेल तर या भाजपाला आता शिवसेना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे वचन आपल्याला साहेबांना द्यायचंय आणि म्हणून आज देवेंद्र फडणवीसांचं नाव देवेंद्र फसवनीस जे केलंय एकदम के का खोट बोलतायत काय साहेब आमचा तालुका कुठल्याही पद्धतीने जाती पातीमध्ये कुठलाही भेट नव्हता भाजपाने मराठा ओबीसी मध्ये वाद लावला आमच्या तालुक्यात राजवाती रंगर गुन्हा गोबी राहतात त्यांच्यामध्ये मतभेद करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून आज आपल्याला शिवसेनेची मशाल यासाठी आहे की एक असा तरुण होता की ज्याने खांद्यावर भगवा घेतला मुंबई मध्ये शिवसैनिकांना येऊन मराठी माणसांसाठी काम करायला सुरुवात केली कधी सत्ता येईल नाही माहीत नाही भगवान सत्ताचा जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा माझ्या लक्ष आलं की त्या काळामध्ये नावाचं एक तरुण असं होतं की त्याने वादळ उभं केलं आणि महाराष्ट्रात शिवशाही आणली महाराष्ट्रात अन्याय तिथे होत असेल तिथे शिवसेना धावून गेली धावून गेली आणि त्यांनी हातामध्ये आणि भगवा घेऊन क्रांती केली होती आणि आता सुद्धा भगवा घेऊन क्रांती करण्याचा शब्द साहेबांना आपल्याला आहे आणि म्हणून जर भगवा शब्दाच्या निमित्ताने भगवामय तालुका आम्ही सगळे करून आज आपल्याला या कार्यक्रमातून विश्वास देतो जो विश्वास जी काही जबाबदारी आम्हाला द्याल आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सर्व घटक सोबत घेऊन आम्ही प्रामाणिकपणे त्या विश्वासाला कदा या पद्धतीने काम करू मी आपल्या वतीने आज साहेबांना पुन्हा एकदा विश्वास देतो साहेब की चाळीसगाव म्हणजे अशी भूमी आहे की गिरणा आणि मंड्यांचं खोर आहे गिरणा ही आमची केवळ नदी नाही ही आमची माता आहे या गिरण्यामुळे आज माझ्यासारखा चाळीस किलोमीटर चाळीसगाव दूर असलेला सरगावचा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा इंजिनियर होऊ शकता जर गिरणार नसती माझ्या डाळ घालवलं पाणी नसतं तर मी शिकू नसतो शकलो माझ्या सारखे शेकडो तरुण शेकडो शेतकरी हजारो शेतकरी आज गिरणीमुळे आपण जिवंत होतो परंतु दुर्दैवाने चाळीस किलोमीटर लांब तापी बारा महिने वाहते गोदावरी बारा महिने वाहते मात्र गिरणा आमचं आधी तुटीचं घोडं ज्याला नार पाडचं पाणी आलं पाहिजे ते पाणी सुद्धा भाजपावाल्यांनी गुजरातला देण्याचं काम केलं हे पण आपण लक्षामध्ये घ्या आणि म्हणून आज या शिव सैनिक संवादाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करेन की साहेबांनी त्यासाठी आपल्याला नव्वद दिवस वाहून घ्यायचे मी तुम्हाला विश्वास देतो साहेब यांना सांगितलं कार्यालय सुरू करू ज्या कार्यालयामध्ये पाच दूध असतील एक ग्राम दूध कुणाला शौचालय मिळत नाही कुणाला घरगुल मिळत नाही कोणत्या निधी खर्च होत नाही मग त्यासाठी ग्राम दूध आपल्या कार्यालयामध्ये उपलब्ध असेल एक मजूर दूध कसं आमचं विधवा महिलांचं मान्य मिळत नाही कसं ज्येष्ठ आईड त्यांचं श्रावण बाळकम प्रकार मिळत नाही कसं रेक्षदार मिळत नाही कसं विभक्त होत नाही तो मजदूर दूध त्या ठिकाणी असेल एक आरोग्य दूध की तो आरोग्य दूध बाय कुण्याचा अजून दवाखाना करण्यात चोवीस तास चोवीस तास होतो बारा तास चोवीस तास शिवजीचा कार्यक्रमामध्ये आता आरोग्य दूध त्या ठिकाणी असेल आणि तो, तो चाळीगाव तालुक्यातल्या शिवसैनिकांच्या बरोबरीने समाजातल्या आरोग्याची जिथे जिथे समस्या असेल ज्याला ज्याला आणि एक नानी की मग असेल महिलांसाठी असेल वेगवेगळ्या पद्धतीने आज महिलांच्या साठी काम करण्याचा दूत त्या ठिकाणी असेल असं कार्यालयाचा शुभारंभ आज संजय राऊत साहेबांच्या की जेवढं पवित्र भावनेने राजकारणामध्ये स्वाभिमान जोपासावा कसा जोपासवा याचं उदाहरण जर मी दिलं असे संजय राऊत आपल्या कार्यालयाचं उद्घाटन पण झाले त्यामुळे मी आज जास्त न बोलता आपल्या सगळ्यांच्या वतीने साहेबांचं स्वागत करून साहेब विश्वास देतो की पूर्ण जळगाव जिल्हा जे जे तुम्ही जबाबदारी आम्ही घेऊन मशाल हातामध्ये घेऊन महाविकास आघाडीला विश्वास देऊन तातडीने या महाराष्ट्राचं सरकार उद्भवायला चाळीगाव आणि भांडे समाजी राणाने वचन आपल्याला देतो आणि सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे सपर्कृ मातोश्री आणि जळगाव